कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मयाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायचं मात्र विसरू नका. कोणाला माझ्यासोबत बोलायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे, आटी दिलेल्या आहेत, आटी वाचूनच मला कॉल करा, अन्यथा नसला केला तरी चालेल. प्रॉब्लेम हा तुमचा असतो मित्रांनो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. आज सटीक माहिती घेऊन आलेलो आहे, जे की एका भोळ्या भक्तांनी मला सांगितलं होतं, त्याचं हे चॅनल आभारी आहे. असेच काहीतरी व्यक्ती आम्हाला व विषय आम्हाला सांगा जावं, त्याच्यावर लवकरात लवकर व्हिडिओ बनवण्याचं काम हे शोध अस्तित्वाचं चॅनल करत असते, हे मात्र लक्षात ठेवा. आजचा टॉपिक असणार आहे मित्रांनो, उग्रदेवी देवतांना कवळाचा बळी कसा द्यायचा. आज आपण संपूर्ण माहिती ह्या विषयावर पाहणार आहोत. पण थोडक्यात माहिती पाहायला गेलं तर कोहळा पाक हा पौष्टिक समजला जातो. हा बाजारात मिळतो, तुम्ही कुठल्याही बाजारात गेला तर विकत हा तुम्हाला मिळून जातो. द्रव्य स्वरूपात असतो, गोल घुमट असतो, हिरव्या कलरचा असतो, त्याला कवळा असं नाव म्हणतात किंवा पांढराही असं म्हणतात. आणि दुसरं म्हणायला गेलं की त्याला भोपळा हे असं काही लोक ग्रामीण भागातले असं त्याला म्हणतात. <clears throat> पण काही काही लोकांना कवळा हे अजून काही लोकांना, बऱ्याच लोकांना माहीत नसतं, पण बाजारात गेल्यानंतर हे तुम्हाला अवश्य भेटून जाईल. मित्रांनो, वास्तूमधून नजर दोष शोषून घेतल्यानंतर हे फळ असे म्हटले आहे. दरवाजावर टांगलेला कवळा खराब झाला तर नकारात्मक शक्ती नाश पावली असे काही लोकांचा समज आहे. काही लोक अंधश्रद्धा समजतात, पण काही लोक श्रद्धेपोटी हे लावतात. पण श्रद्धा अंधश्रद्धाच्या पलीकडे आपल्याला नाही. जे आपले पूर्वज काय शिकून गेले आहेत, जे आपल्याला योग्य वाटतं ते आपण केलं पाहिजे. की करणे बांधा भूत बांधा झाले असेल तर काही लोक बाजारातून कवळा आणतात, त्याच्यावर स्वास्तिक लिहितात आणि स्वास्तिकांना नमस्कार करतात आणि लाल कपड्यामध्ये किंवा काळ्या कपड्यामध्ये, शक्यतो करून ते लाल कपड्यामध्येच घरात टांगतात, जेणेकरून कोणाची नजर बांधा असेल किंवा असेल तर अशा गोष्टी घेऊन येतात. पण तुम्हाला एक माहित आहे का, काही लोक मांस मच्छी किंवा बोकड म्हणा, कोंबडी म्हणा कापताना त्यांना बघोसं वाटत नाही. काही लोक उग्र देव त्यांच्याकडे असतात, जसे की काली माता किंवा धावजी पाटील, एव्हरीवन, महाकाली, शमशान काली वगैरे वगैरे कोणाची पूजा करत असतील. पण काही लोकांना बोकड कापणं व किंवा बोकड कापणं किंवा कोंबडी कापणं असा बळी द्यायला आवडत नाही. मग मित्रांनो करायचं काय की बाजारातून एक कवळा घेऊन यायचा आहे, त्याच्यामध्ये हळद कुंकू तुम्हाला लागणार आहे, त्याच्यानंतर एक कापूर लागणार आहे, 5 लिंब तुम्हाला लागणार आहेत, त्याच्यानंतर गुलालही तुम्हाला लागणार आहे. मित्रांनो, गुलाल आणायचा, ज्याच्याकडं काळूबाईची वेताची काठी असेल किंवा धावजी बाबाचे काटे असल किंवा धावजी बाबा स्वयंभू असतील किंवा एखादा उग्रदेव असल, शक्य नसल एखाद्या कोंबड्याचा मन हत्या तुम्हाला करायची नसल, एखाद्याचा बली तुम्हाला द्यायचा नसल तर मित्रांनो कवळ घ्यायचं, एक रिंगण टाकायचं, 5 लिंब लावायचे, त्याच्यावर कापूर जाळायचा. जे तुमच्या मनातले विचार देवाला तसं सांगायचं, काय असेल ते त्याचं देवाचं जे नैवेद्य असेल दही भात किंवा उग्रदेवांचा असेल अंडा लिंबू सिगरेट हे या गोष्टी घेऊन तुम्हाला जर ते देत असाल तर तुम्हाला बली द्यायला काय नसेल तर तुम्हाला बेस्ट ऑप्शन असतं कवळ. कवळा हा बाजारात उपलब्ध असतो, कुठेही तुम्हाला बाजारात भेटल्यानंतर हा कवळा, लिंबू पण तुमच्याकडे असतात, एक रिंगण टाकायचं हळद कुंकाचं, त्याच्यामध्ये 5 लिंब साईडनं लावून घ्यायचे, रिंगण आखल्यासारखं रिंगण लिंबांचा आखायचा, त्याच्यावर एक एक कापूर जाळायचा. सोपा मार्ग आहे मित्रांनो, खूप डेंजरस. लिंबांवर एक एक कापूर जाळायचा, टोटल झाले कापूर. मग तुमच्या मनातले इच्छा मागून घ्यायच्या उग्रदेवांना की देवा म्हणायचं मला काय शक्य होत नाहीये बळी देणं किंवा पशु हत्या देणं, जे काय मी कापल ह्या कवळाद्वारे तुला मान्य करून घ्यावे लागेल, हे टिळा असेल तुझा नामाचा, माझ्या भक्तीला मला तो धाव आणि जे काय मी मानणं माझा काही जे मी अर्ज केलेला आहे हे अर्ज माझं मानून घ्यावं आणि यालाच तू म्हणून स्वीकार करावं. मित्रांनो त्याच्यानंतर ते कवळा एका ठोक्यामध्ये ते 2 भाग करायचे आणि त्याच्यावर हळद कुंकू आणि त्याच्या दुसऱ्या साईडला हळद कुंकू लावून फेकून द्यायचे आणि त्याचे 4 भाग ठेवून देवापाशी ठेवायचे आणि एक लिंबू त्याच्यावर ठेवायचा. लिंबू ठेवला, 4 भाग झाल्यानंतर मध्यभागी त्याच्यावर एक लिंबू ठेवायचा आणि त्याच्यावर कापूर जाळायचा आणि देवाला नामस्मरण करायचं. मित्रांनो कोंबडा बकरी किंवा असलं काही मागत नाही, देव तुमची भक्ती मागतो. तुमची जेवढी भक्ती निर्मल असेल तर ते कशा स्वरूपात पण हे बली घेतो आणि तुम्ही जे भक्त द्याल ते मात्र घेण्याची ताकद हे देवांकडे असते, पण भक्त पण तसा निर्मल पाहिजे मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. तर साधू संत होते, त्यांनी कधीही तामसिक हार दिला नाही, पण गोडाचं नैवेद्य दिलं तेव्हाच देवी त्यांनाही प्रसन्न झाले, त्यांच्या हातानं पण देवी खाल्लेले आहे मित्रांनो, हे लक्षात ठेवा. मित्रांनो तुमची भक्ती निर्मल पाहिजे, बलीही तुम्ही कशाचाही देऊ शकता. तुम्हाला आज कळले असेल ज्याला शक्य होत नसेल कोंबडा बकरी कापण्याचा त्यांनी कवळाचा मान देऊन जसं मी सांगितल्याप्रमाणे रीतिरिवाज तुम्ही कापलं त्याच्यानंतर तेच देवी किंवा उग्रदेवता बळी म्हणूनही स्वीकार करून घेतो, हे मात्र लक्षात ठेवा. यूट्यूब चॅनलवाल्यांपर्यंत आजपर्यंत अशी माहिती कोणी दिली नाही, तशी माहिती आम्ही देत असतो. आणि कवळाविषयी अजून माहिती मी प्राप्त करून मी तुमच्यापाशी आणणार आहे मित्रांनो. कवळाचं वैशिष्ट्य कसे बांधावे, नजर दोष कसा काढा आणि कवळाच्या स्वरूपात एक चेडाही बनवला जातो मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. चेडा बनवून हे त्याच्याकडे कामं करतात, त्यालाही कापतात. म्हणजे कवळामध्ये एवढी ताकद आहे, एक वरदान म्हणलं तरी चालेल, कारण कवळ हा देवीच्या होमा दिवशीही कापला जातो, नवरात्र दिवशी, हे तुम्हाला माहितीच असेल. जे शक्य करून काही काही वेळेस तुम्ही गावाकडे गेले तर काही लोक देवी उठल्यानंतर बोकडांचा मान देतात किंवा रक्ताचा टिळा देतात, पण काही लोकांना सिटीतल्या लोकांना काही असं लेणं देणं नसतं की बोकडाच कापा किंवा कोंबड्याच कापा. मग ते हवना दिवशी कौळाचा बळी देऊन देवीला स्वीकार करतात आणि मागून घेतात की देवी हे सगळं काय असेल ते स्वीकार करून घे, हेच तुझा बळी व तुझा हेच काय असेल ते कौळाचा बळी म्हणून स्वीकार करावा. देवी त्यांच्याही केसाला धक्का लावत नाही व त्यांच्यावरही खुश होते. जे मांस मच्छी बोकड वगैरे कापतात त्यांच्यावर खुश होते. म्हणजे ज्याचं मन म्हणतं तसं असतं मित्रांनो, पण तुमची भक्ती हे ठरवते की तुम्ही कुठला भक्त लेवलचा आहे, हे मात्र लक्षात ठेवा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, कारण इतरांना ही माहिती कळू द्या. काही लोक पूजा अर्चना करतात, काही काही लोक मारकळी हे असतात, त्यांना बली देणं हे शक्य नसतं किंवा ते रक्तच बघत नाहीत. अशांनी कौलही कापला तरी चालेल. रिंगण आखावे, 5 लिंब घ्यावे, रिंगणाभोवती एक कौल ठेवावा, कौल 4 भागातनं तुकडे करायचे आणि आई राजा उदं उद्या ज्या तुम्ही देवाच्या स्वरूपात कापत असाल, आई राजा म्हणा किंवा चेड्यांचा असाल, जे मंत्र आहे ते मंत्र बोलत जरी कापलं तरी चालेल. 2 भाग झाल्यानंतर हळद कुंकू इकडे थोडा टाकायचा, हळद कुंकू तिकडे थोडा टाकायचा आणि थोडा गुलाल आणि थोडा गुलाल टाकून 4 भाग करायचे. 4 भाग गोल भागे करून ठेवायचे. त्याच्यानंतर एक लिंबू त्याच्यावर कापूर जाळून तुमच्या मनातले काय असेल ते सांगायचं, जे काय आहे तुमच्या मनातलं बोलायचं, सगळं काही तुमचा बली देवीला तुम्ही देताय, देवाला देताय, एक कवळाच्या स्वरूपात सगळा निघून जातो, हे मात्र लक्षात ठेवा. जे काय आहे पशु हत्या थांबण्याचा प्रयत्न आम्ही करत असतो आणि सत्य काय आहे हेही आम्ही सांगत असतो. कवळाचा बली देणं म्हणजेच तुम्ही एक बोकड कापताय, कवळाचा बली देणं म्हणजे तुम्ही एक कोंबडं 5 कोंबडे कापताय, हे मात्र लक्षात ठेवा. असं की नाही कुठल्याही ग्रंथात लिहिलं नाही की तुम्ही कोंबडच द्या किंवा बोकडच द्या, कवळाचा बली दिला तरीही चालतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्त शेअर करायला विसरू नका. कमेंटमध्ये जर तुम्हाला कुठलीही शंका असेल कमेंटमध्ये टाका, त्याच्यावर व्हिडिओ बनवण्याचं कार्य व काम आम्ही तुमच्यासाठी व्हिडिओ बनवू, सत्य माहितीवर आम्ही व्हिडिओ बनवण्याचं काम हे करत असतो, शोध अस्तित्वाचं. मित्रांनो, जर तुम्हाला माझ्यासोबत बोलायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, अटी दिलेल्या आहेत, अटी वाचूनच मला कॉल करावा. नसला केला तरी चालेल मित्रांनो, प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. आणि मित्रांनो, कमेंटमध्ये धावजी बाबाच्या नावानं चांगभलं, मांढरच्या काळीचं चांगभलं लिहायला विसरू नका आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करायला पण विसरू नका. धन्यवाद.